अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत, ती म्हणजे घरामध्ये कोणाला करणी बाधा, बाहेरची बाधा झाली असेल किंवा नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, मनुष्यदोष असेल किंवा दृष्ट, आपण म्हणतो दृष्ट लागली एखाद्याची, आणि एखादा व्यक्ती जर घरामध्ये येऊन गेला आणि तो येण्याच्या अगोदर वातावरण वेगळं होतं आणि तो आल्यावर वातावरण वेगळंच झालेलं आहे, किंवा तो माणूस घरातून येऊन गेला आणि सतत घरामध्ये किटकिट, भांडणं, वादविवाद हे सारखं सुरू आहे, मन शांती घरामध्ये लागत नाही आहे तो माणूस येऊन गेल्यापासून. कारण घरामध्ये कोणता व्यक्ती कसा आहे तो आपल्याला माहिती नसतं आणि घराला आपल्या दृष्ट लागते, घरातल्या व्यक्तींना दृष्ट लागत असते. कारण वरतून लोक चांगलं बोलतात पण आतून त्यांच्या काय कपट चालू आहे, काय विचार करतायत ते आपल्याविषयी, ते मग आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळं तुम्हाला प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता किंवा ऑलरेडी घरात कोणाला तरी बाहेरची बाधा झालेली आहे तर त्या व्यक्तीसाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. तर काही करायचं नाही तुम्हाला, सेवा वगैरे काहीच करायचं नाही, फक्त एक वस्तू घ्यायची आणि ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, पूर्ण श्रद्धेने जवळ ठेवायची आहे. असं नाही की विश्वास तुमचा अपूर्ण आहे. बघा, कोणती सेवा करता, कोणता उपाय करता, तुमची श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे, मग तरच तो उपाय काम करत असतो. तर काय करायचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की बिब, आपण ज्याला बिब म्हणतो किंवा गोटे म्हणतो, आता आमच्याकडं गोटे म्हणतात, बिब गोटे असं, तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्याला माहिती आहे की ते आपल्या घरामध्ये असणं, घरामध्ये ते आपल्या असायलाच पाहिजे नेहमी, कारण ते खूप गुणकारी आहेत. आणि गोट्याची गोडंबी आपण जे गरम आपण जे हिवाळ्यामध्ये जे लाडू करून त्याच्यामध्ये गोट्याची गोडंबी टाकतो बघा, ते गोटे तुम्हाला आणायचे आहेत. तर तुम्हाला ते तुमच्याकडे नसतील ना तर आयुर्वेदिक दुकानात किंवा कुठे मिळत असतील तर ते बघा तुम्ही, तुम्हाला मिळून जातील ते, सहसा आयुर्वेदिक दुकानामध्ये ते मिळून जातील. तर ते तुम्हाला आणायचे आहेत. त्याने काय होतं, म्हणजे इतका फरक पडतो त्याने, खरंच तुम्हाला सांगते, म्हणजे पूर्वजापासून हा उपाय चालत आलेला आहे. असं नाही की आता केंद्रामध्ये सांगितलेला आहे, पूर्वजापासून म्हणजे आपले तुम्ही अजून तुमची आजी आजोबा कोणी असतील त्यांना विचारून बघा तुम्ही की किती गुणकारी आहे ते तो गोटा किंवा बिब. तर तुम्हाला तो घ्यायचा आहे, तो घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये काही वाईट बाधा झालेली असेल एखाद्या व्यक्तीला किंवा आजारी पण सतत एखादा व्यक्ती जर पडत असेल तर तुम्ही ते घ्यायचा आणि त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायला द्यायचा. किंवा नाही झालेली असेल, तुमच्या घरामध्ये सगळं सुरळीत चालू आहे तरीही तुम्ही जवळ ठेवा, कारण सुरळीत चालू असेल तरीही लोकांना खपत नाही आणि घरामध्ये काही किटकिट जर असेल तर लोकं हसत बघत असतात. त्याच्यामुळे जवळ ठेवा तुम्ही, येणारे संकटसुद्धा टळून जात असतात, त्याच्यामुळे जवळ ठेवा. श्रद्धा, परत सांगते, पूर्ण श्रद्धा असेल तरच हा उपाय तुम्ही करा, नाही तर करू नका.
तुम्हाला जर विश्वास नाही बसला तर तुम्ही तुमच्या आजीला, आजोबांना, पणजीला, कोणा कोण असेल तर तुम्ही त्यांना पण विचारून किंवा आईला तुमच्या विचारून हा उपाय करू शकता. तर ते गोटा तो तुम्हाला जवळ घ्यायचा आहे. गोटा आणि त्याच्यावरचं फूल म्हणजे ते बिबं, तर तो पूर्ण अख्खा म्हणजे त्याला फूल असलेलं पण घेऊ शकता, भेटलं तर अजून चांगलं, पण नसेल नुसता गोटा भेटला तर तो पण आणा तुम्ही आणि तुमच्या जवळ ठेवा. फक्त तुमच्या जवळ तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि असा मनात पॉझिटिव्ह विचार करायचा की मला कोणाची बाहेरची बाधा होणार नाही, मला कोणाची नजर लागणार नाही, माझं सगळं सुरळीत होणार आहे. बघा, घरातल्या कर्त्या पुरुषाला, कर्त्या महिलाला तर खूप खूप जास्त प्रॉब्लेम असे होतात, कारण ते घरातले कर्ते असतात आणि त्यांच्यावर जिम्मेदारी असते आणि मग बाहेरचे जे नजर असते ना त्यांनाच लागत असते. त्याच्यामुळं अशा व्यक्तींना तुम्ही आवर्जून जवळ ठेवायला द्या. फक्त जवळ पुरुष असतील त्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून पडलं नाही पाहिजे. आणि महिला असतील तर त्यांनी त्यांच्या जे पर्स त्यांच्या सतत जवळ राहतं तर ते पर्समध्ये तुम्ही ठेवून द्यायचं आहे. मुलं असतील तर मुलांना तुम्हाला कसं त्यांच्याजवळ ठेवता येईल तसं तुम्ही त्यांच्याजवळ ठेवून द्या. त्याच्यानंतर नवरा बायकोचे वाद होत असतील, सारखे त्यांचे वाद होतात, विनाकारण वाद होतात सतत, रोज रोज रोज, कारण रोज रोजच्या किटकिटीला आपण खूप खूप कंटाळत असतो, खूप कदरत असतो. तर तुम्ही काय करायचं, जो तुमचा बेड आहे त्या बेडच्या उशीखाली तुम्ही दोघांच्या पण उशीखाली तुम्ही एक एक गोटा ठेवायचा तो. बघा, तुम्हाला 2-3 दिवसात फरक जाणवेल. तुमचे ते वाद आहेत ना ते तुमचे बंद होतील हळूहळू आणि एक विचार तुमचे होतील. तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. परत एकदा सांगते, तुम्ही नक्की करून बघा, नक्की करा, तुम्हाला फरक पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.